नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. परभणीत 20 एप्रिल रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची सभा. सभेसाठी महायुतीचे सर्व नेते लागले कामाला. परभणीचे उमेदवार महादेव जानकर यांच्यासाठी भाजपने कंबर कसली. या सभेसाठी पाथरी रोड, लक्ष्मीनगर या ठिकाणी 40 एकर मैदान तयार करण्यात आले आहे. सगळीकडे जाताना पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. 3 हेलिकॉप्टर व्यवस्था जिल्हा प्रशासन व पोलीस प्रशासनच्या वतीने करण्यात येत आहे. ही सभा सकाळी 10 वाजता घेण्यात येणार आहे. परभणी जिल्ह्यातून 5 नेत्यांची कामगिरी. महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांच्या प्रचार कार्यात जिंतूरचे आमदार मेघनाताई साकोरे बोर्डीकर, गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे, पाथरीचे आमदार बाबाजानी दुर्रानी, राजेश विटेकर व सर्व पदाधिकारीने कंबर कसून प्रचारास सुरुवात केली आहे. पाहूया आपण ही रिपोर्ट.